आलोय या जनसन्मान पदयात्रेमध्ये. गेली 12 दिवस ही जनसन्मान यात्रा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून चालू आहे आणि गावोगावी त्यांना जो प्रतिसाद मिळत आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे गावोगावी लोक या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी थांबलेले आहेत. खरं तर ही जनसन्मान यात्रा कशासाठी हे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, परंतु त्यांच्यासोबत ही मंडळी गेली 12 दिवसापासून आमदार साहेबांसोबत फिरत आहेत. आपण त्यांना विचारावं की जनसन्मान यात्रा नेमकी काय आहे आणि कशासाठी संभाजी पाटील निलंगेकरांनी ही जी जनसन्मान यात्रा काढलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हे आमदार म्हणजे आपले महाराष्ट्रातले पहिले आमदार आहेत, जे प्रत्येक जनतेच्या घरापर्यंत गेलेले, म्हणजे गाव घर दारापर्यंत पोहोचणारे पहिले आमदार आहेत. आणि या जनसन्मान यात्रेमधून एक मॅसेज गेलेला आहे की <clears throat> सर्व जनतेमध्ये असे आमदार नंतर कोणतेच कोणी नाही.
बरं. काय सांगाल, विरोधक तर 2, 3, 4 असे विरोधक काँग्रेसचे भाजपाला तयार झालेले आहेत, आमदार संभाजी पाटलाला तयार झालेले आहेत. काय वातावरण कसं राहील?
आमचं समाज भयाचंच वातावरण चांगलं आहे.
जनसन्मान यात्रा काढलेली आहे.
म्हणजे जनसेवा म्हणजे आमच्या भयाचा लाडकी बहिणीसाठी यांनी केला होता ना, त्याच्यामुळे चालू आहे आमचं लाडकी.
बरं. संभाजी पाटील निलंगेकर हे जे आमदार आहेत, हे 300 किलोमीटरचा प्रवास करून आज इथंपर्यंत आलेले आहेत. आज समारोप आहे. युवकांना काय वाटतं या जनसन्मान यात्रेबद्दल?
ह्या जनसन्मान यात्रेबद्दल एवढंच सांगतो की ही जनसन्मान यात्रा जी आहे भैयासाहेबांची, या यात्रेमध्ये म्हणजे प्रत्येक गावी गावोगावी जाऊन
भेट देणं,
विकासाचा हे कायापालट करायचा प्रयत्न चालू आहे.
लेखाजोखा.
हां, लेखाजोखा करण्यात चालू आहे आणि ही विकासाची वारी जनतेच्या दारी.
आपण पाहिलं की यांच्या ज्या भावना आहेत ते सांगत आहेत. कधीपासून या वारीमध्ये आहेत? जमत नाही तुम्हाला? मामा, नाव काय तुमचं? बरं, आज कशासाठी इथं आला हो? जनसन्मान. अहो, लोक पंढरपूरच्या वारीला जातात, तुम्ही जनसन्मान यात्रेमध्ये आला हो. हे बी तुमचं पंढरपूर आहे. बर. काय सांगाल, जनसन्मान यात्रा आज आपण त्याच्यामध्ये सहभागी झाला?
काय आता हे जे जनसन्मान पदयात्रा बघून, पुन्हा पदयात्रा बघून महत्त्वाचं भैया जे घरोघरी प्रत्येक गावगाव 100 गाव आज 300 किलोमीटरचा प्रवास करून 100 गाव जे फिरल्यात, आज महत्त्वाचे भैयासाहेबाला जे विरोधक पण तयार होत्यात, आता एक नव्हे तर भरपूर 2-4 जे विरोधक तयार होत्यात. आता हे जनसन्मान पदयात्रा बघून तर आम्हाला असं वाटतं की समोरच्याचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल. हा, समोरचे म्हणजे निवडून यायची सुद्धा गॅरंटी नाही. असं डिपॉझिट 100% भैयासाहेबाचं हे जे डिपॉझिट विरोधकाचं, भैयासाहेबाच्या जे विरोधातले जे डिपॉझिट आहे.
महाराष्ट्रातील पहिले आमदार असतील हे, जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार, लीडने.
लीड निवडून आले.
बर, लाडकी बहिणीचा प्रभाव या जनतेमध्ये आता दिसून येतोय का नाही?
हा येतोय. लाडकी बहिणीचा 100% प्रभाव निवडून येतोय.
100%, 100% प्रतिसाद आहे.
जे 3000 रुपये जे आता महिलाला भेटल्यात ते मग त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी, जे काही जे गरजू जे महिला होत्या त्यांना ह्याचा प्रभाव का चांगल्या प्रकारे दिसून येतोय आता.
ठीक आहे. एकंदरीत आपण पाहिलं की जनसन्मान यात्रा आहे आमदार संभाजी पाटील निलंगेकर. खरं तर या तरुणांनी इथं भावना व्यक्त केलेल्या आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये समोर जे विरोधक असणार आहेत त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त करण्याची ताकद या जनसन्मान यात्रेने या ठिकाणी निर्माण केलेली आहे, असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.